विकास आघाडीचा चेहरा संजय राऊत असं म्हणतात की उद्धव ठाकरे मात्र काँग्रेसकडून त्याला कुठेतरी आक्षेप आहे की अद्याप चेहरा ठरलेला नाही आक्षेप आम्हाला चालत नाही करावा ना आज उद्धवजी ठाकरे साहेब एक आश्वासक चेहरा या महाराष्ट्राला काय देशाला उद्धवजी ठाकरे यांच्या मागे जे जनमत आहे उद्धवजींच्या सभा बघा काँग्रेसला सगळ्या ठिकाणी उद्धवजींना बोलावं लागलं दादा खरं तर जागा वाटपाच चर्चा सुरू आहे किती जागा आपल्या पक्षाला आणि एकंदरीत महायुतीच वाटप कशा पद्धतीने होऊ शकतं आणि ती चर्चा कुठपर्यंत आली काय सांगते मला असं वाटतं यथावकाश अजून महिनाभराने या सगळ्या बाबी समोर येतील आत्ताच त्याच्याविषयी मत व्यक्त करणं अंतिम त्याच्यावर शिक्कामोर्तब झाल्याशिवाय गाईचं ठरेल खरं तर महाविकास आघाडीचा चेहरा संजय असं म्हणतात की उद्धव ठाकरे असले मात्र काँग्रेस कडून त्याला कुठेतरी आक्षेप आहे चेहरा ठरलेला करावा आक्षेप आम्हाला उद्धवजी चालत नाही म्हणून काही हरकत नाही ना। करावा ना आज उद्धवजी ठाकरे साहेब एक आश्वासक चेहरा या महाराष्ट्राला काय देशाला उद्धवजी ठाकरे यांच्या मागे जे जनमत आहे ने? उद्धवजींच्या सभा बघा काँग्रेसलाही सगळ्या ठिकाणी उद्धवजींना बोलावं लागलं इथं सोलापूरलाही बोलावं लागलं काँग्रेसला बारामतीलाही बोलावं लागलं काँग्रेसला धुळ्यालाही बोलावं लागलं काँग्रेसला उद्धवजींना अमरावतीलाही बोलावं लागलं वर्ध्यालाही बोलावं लागलं ला ही ला। ला। उद्धवजींची शक्ती आहे उद्धवजींची ताकद आहे म्हणजे ही उद्धवजींची ताकद आहे असं मी म्हणणार नाही पण जनतेचं त्यांच्या मागे जे एक मोठ्या प्रमाणं एक जनमत त्यांच्या मागे म्हणतो आज उद्धवजींक प्रभावी नेतं या महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे नाही महाविकास आघाडी काय युतीकडे पण नाही आहे